दुपार मित्रांनो 3 वाजले, ब्लॉग बनवूया खूपच. तर मित्रांनो, आपल्या इथं मी आज आमची शेंगा शेवटच आहे मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्या राजेवाडी जामखेड चॅनलला ब्लॉगला काय बरं करा मित्रांनो. खूप मुगाच्या शेंगा तोडतोय. तर मित्रांनो, कसं वाटलं सांगा फक्त. आणि मी आज रानात आलो आमच्या शेतात. सकाळी एक ब्लॉग झाला, तर आत्ता एक ब्लॉग बनवा म्हणलं. कसा वाटला व्हिडिओ व्हिडिओमध्ये उडीद तर आम्हाला सांगा. आमच्या शेतात मी आलतो, आमचा उडीद काढाय आलाय. असा प्लॉट आहे आपला. प्लॉट खूपच भारी आहे मित्रांनो. प्लॉटमध्ये एवढं सध्या चांगला उडीद आलाय, भारी उडीद आलाय मित्रांनो. खालच्या प्लॉटमध्ये बी उडीद आहे आणि त्याच्या खालच्या बी. तर मित्रांनो, आपण सध्या ब्लॉकमध्ये काय काय दाखवत आहे, शेतातलीच माहिती दाखवतात ना, बाहेरची काय माहिती दाखवत नाहीत. तरी लोक आपला सध्या ब्लॉग बघत नाहीत, पटत नाही आपला व्हिडिओ लोकांना लई. तर तुम्हाला खूपच भारी दिसतंय वातावरण. तर आता ऊन आहे सध्या, पाऊस नाही आहे. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण आता कमी झालेलं आहे. आज जास्त कडक ऊन होतं मित्रांनो, तसं काय उन्हाळा सुरू झाला आहे. तर मित्रांनो, मी स्वतःच ब्लॉग बनतोय. या ब्लॉगमध्ये काय काय दिसतंय तुम्हाला फक्त कमेंटमध्ये सांगा मला. आणि आमच्या उडीद सध्या जामखेड करमाळा रोडवर आहेत, म्हणजे जामखेडहून करमाळ्याला जाणारा रस्ता आहे. आमच्या घरापासूनच, आमच्या घरा वस्तीपाशीच आमचा उडीद आहे. मला इथं 6 एकर जमीन आहे मित्रांनो. वरती तिकडं खंडविशीवाला 6 म्हणजे 12 एकर जमीन आहे. ह्या 6 एकरात टोटल आपल्या स्वतःचा ऊस आहे. तर मी आहे उभा आहे रानात, त्या मूग आहे. मूग सध्या तोडून उपटून टाकलाय. अशा प्रकाराने आम्ही अशा प्रकाराचा उडीद मूग कसा उपटेल ती मागं बघा. आणि सध्या आता पुढचा ऊस राहिलाय, म्हणलं एखादा हे घेऊया खूपच. तर मित्रांनो, मी स्वतः चांगलं ब्लॉग बनवतोय तरी लोकांना आवडत नाही. का आवडत नाही की या रोज तो बनवतोय, ती काय हे काय. मित्रांनो, आपल्या राजवाडी जामखेड चॅनेलवर सध्या 2000 तुमच्या आशीर्वादाने मिळाले. सर, मला सध्या 1 लाख पाहिजे. तुम्ही 1 लाख सदस्य मिळवून द्या. तुमच्या आभारीने मला 2000 मिळाले, नसते मिळाले मित्रांनो. खरंच खरं यूट्यूब चॅनेलवर सध्या खरंच मी कष्ट करतो, एवढं करतो, पण आपल्याला कष्टाचं मेहनतीचं फळ अजून नाही मिळालं. आणि सध्या लाईव्हवर कसं वारं सुटलंय, मस्त वातावरण फ्रेश वाटतंय मित्रांनो. शेतात कसं बॉडी डुलतोय. आणि सध्या कसं आहे, आपल्या चॅनेलवर सध्या अनेक प्रकाराचे व्हिडिओ आहेत, एक सुद्धा असा वाईट व्हिडिओ नाही मित्रांनो. सर, सोशल मीडियावर टाकणं एवढं गोष्ट सोपं नाही. लाईक करा, शेअर करा. Thank you. काय चुकलं असं तर मला माफ करा, मागच्या व्हिडिओला बी आताच्या व्हिडिओला. सर, कोणता चुकीचा व्हिडिओ आहे ती कमेंटमध्ये फक्त फक्त सांगा. लाईक करा, शेअर. Thank you.